बघा तिथं ते बघा लोक थांबले तिकडं. हा?
बघा ते सगळं येणं केलंय ना
सोडा
सरपंच. तुम्ही तुम्ही स- ह्या- सगळं सोडा बरं तुम्ही आता हे.
सोडा त्याला.
रघु सोड त्याला.
हा?
वर अक्षय इकडं.
दिने दिने तू काय?
काहीतरी तुम्ही तोडगा काढा सरपंच. बोल सुनीता, तू बोल.
अहो सरपंच साहेब, तुम्हाला माहिती आहे माझा नवरा इथं नाही आणि हा रात्रीची येऊन आहे ना माझ्या घरामध्ये दरवाजा वाजवतो, खिडक्यांमध्ये येतो,
हा. हा? दिने?
हा, तिनं मला दोनदा सांगितलं.
म्हणून मी मदत मागायला गेले होते.
काय मारामारी झाली असते?
काय बघते माझ्याकडं, ते काहीतरी विचारतोय.
ए भांडणं इथं गाडीच ना करू, माझ्या गाडीत भांडण नाही करायची.
अगं उगाय सरपंच आले म्हणून वाचले तुम्ही दोघं, नाही तर तुमचा हा नाही तर काय करशील?
तुझं लय होतंय बर का, तू आवाज खाली कर, तुला शेवटचं सांगते हा. तुझ्या झिजत धरीन मग मी.
ए उतर खाली, चल निघ इथून.
तू तर तुझ्या घरची गाडी नाही.
ए अरे गाडी माझी आहे, तुमचं कुठं उतर उतर चाललंय?
सुनीता सुनीता गप बस तू न न नको तिच्या नादी लागू, गप तू.
ती कसं डोकं लावते, तिच्याशी बोलत कोण आहे?
हा मग लागतो या नादी मग.
पागल कुणीकडची.
बघितली का वहिनी कोणाची बाजू?
ए रे बाबा, ए चुप रे.
चुप.
अरे असंच आहे, हे असंच आहे, याला घरी येऊन दे रे, दाखवते चपाटा मा काय आहे, हा बायको आहे म्हणून दाखवते मी काय आहे ती, चांगला चपाटा दाखवते निब्बार.
त्या अशा लागल्या बाय बाहेर तोंड का इथं सोडूनच देतो एकदाच.
तो कसं दात काढता अक्षय पाहिलं का?
मग बघा मग तो मुद्दाम करतो तो.
कुठे राहिला हा रघु काय माहिती, यायचं ना बरं लवकर. बरं फोन करून सांगितलं होतं का माझ्या आधी ये म्हणून, पण नाही, वेळेवर कधी येणारच नाही. तर फोन माझा स्विच ऑफ व्हायला, अरे फोन लागणार नाही त्याला आता. हे देवा, कुणी जर बघितलं तर उगीच अजूनच प्रॉब्लेम.
अयो, एक माणूस आमच्यावर खूप रागवलंय. किती वेळ झाला तुला आल्याला?
चांगले वीस मिनिटांनी दहा सेकंद झाले.
पण काय म्हण सुने, आपली लव्ह स्टोरी जगा वेगळी.
म्हणजे
हा? अरे आजकालचे पोरं तासन तास पोरीची वाट बघत बसत येत, तरी पोरगी टायमाला येत नाही.
हम्म
पण इथं उलट आहे, इथं पोरगी अगोदर म्हणजे तू अगोदर बसत, मग मी नंतर तुझ्या येऊन तुला भेटतो.
रघु मी प्रेम केलंय रे, टाइमपास नाही केला ना.
हं? अयो हा, तुझं माझ्यावर प्रेम आहे जीवापाड, आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे जीवाच्या पल्ल्यात.
हम्म हम्म पण काय रे रघु, लोकांच्या मात्र लय नजरा असतात आपल्यावर.
अरे लोकांच्या जाऊ दे, ते ते दाढीवाला ते लकड्याला नाही का तो दिन्या, तो कंटिन्यू माझ्यावर टपून असतो.
हा हा हा
मला फक्त कुठं तरी खंडीत गाठायचं बघतो, पण हे पठ्ठ्या त्याला थांग पत्ता लागून देत नाही. ह्या गल्लीतून घुसलो का त्या गल्लीत का निघतो तपास लागत नाही. ते तीच गल्ली बघत बसतो, इकडून जाय तिकडून. आता मी का गपचूप गपचूप आलोय. त्यांनी जर मला बघितलं असतं ना, म्हणलं असतं ह्यो बगळा कुठं चाललाय, नक्की सुनीला भेटायला चालला असेल.
मी इतका गपचूप आलो ना माग पुढं बघत, हा आता तो येत येत नसतो. मस्त आपण निवांत तास दोन तास गप्पा मारू.
दोन तास अर्धा तासापासून वाट बघते मी.
हो. अरे
आणि ते जाऊ दे रघु, मला एक सांग, तू सारखं तुझ्यावर लक्ष का ठेवतो?
अरे आता तुला काय सांगायचे, ती माई बायको ती.
तिचं नाव नको काढू, मला राग.
अरे तिचं नाव नको काढू, मग आता ती हाय ना सध्या, तिला धड सोडून देता येणार टाकता येईना ती पारी. ती काय करते, ह्या दिन्याला लालच दाखवते. त्याला म्हणते मी तुला ना अशी छान सुंदर मुलगी बघते आणि तू काय कर, तू ह्या र- रग्याच्या माग सुनीचं न यांचं बघ कुठं जाते कुठं भेटत येत, ही त्याला सांगते. आणि तो माझ्या बाडे पाळतीवर असतो. सकाळी झोपातून उठला का त्याची ड्युटी सुरू होती.
बस ना, किती त्यांच्या टॉपिक बोलशील, आपल्याबद्दल बोल ना काहीच ना, आपल्याबद्दल बोल काहीतरी.
अरे आपल्याबद्दल नाही, तो तोयावर मरतोय तो, त्याला असं वाटतं ही मला बायको पाहिजे, पण त्याला काय माहित ही बायको राग्या सोडून कोणाचीच होऊ शकत नाही. आहे का नाही?
हा हे हे तुला माहिती ना.
<laughs>
मग जाऊ दे ना, लोकांचं सोड, लोकांचं कामच आहे जळणं.
नाही पण
आपण काय करायचं, आणखीन जळवायचं.
नाही जळायचं झालं समजा आपण इथं गप्पा छप्पा मारितो, इकडून कुठून आला बघितलं म्हणजे परत आपलं डिसमूड होतो, आपण एकमेकाच्या घरी निघून जातो.
हो ना, ते तर आहेच.
म्हणून मी आता इतका गपचूप गपचूप आलोय ना, त्याच्यामुळं ना आप-
आईला ही बेन येतोय होय. अख्ख्या गल्ल्याना गल्ल्या पालथ्या घातल्या, कधी चुकंडा मारून आला काय ना मला. सुनी बी तिथे, पण हे ना सुनीला लय फसू राहिला, जाळ्यात वेडलंय प्रेमाच्या. माया कधी प्रेमात पडायची काय नो, याची ना माझीच घेतो आता. सुनीला बी कळत नाही मी एवढा तरणा बांध देखना, आणि त्याच्यात काय दिसलं काय माहिती जे माहित नाही कसं त्याच्या जाळ्यात पडली काय ना प्रेमाच्या. माझी बी प्रेमात पडत तिला, बघतो आता यांची माझीच.
बरं रघु, किती दिवस झाले तू माझ्यासाठी एक गाणं सुद्धा नाही म्हंटलंय.
गाणं?
मग
अगं तुम्हाला नुसतं म्हण, त्यासाठी असा गाण्याचा पाऊस पाडतो.
खरं तर मी त्यावरच फिदा आहे.
कर दृष्ट लागण्या जोगे सारे, गाल बोट ही कुठे दिसे, जग दोघांचे असेल जोकी, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.
हम्म. खूप छान. <laughs> तू माझ्यासाठीच म्हणतो ना पण गाणी.
अरे मग आता कोण आहे ती एक घरी
उई बापरे, काय झालं ना?
तो नाही काय साप बीप आहे काय?
काय साप?
थांब, मला इकडून बघ.
घाबरली ना मी. तू आता नाही काय जाता दिला असा काढून. तिकून नाही आहे रघु, चावला नाही ना तुला?
हो. काय गं? आयला. मला ना नक्की भात झाला असेल.
तू बैस उगीच ना काहीतरी तुझं.
अरे ते दिन्याना माया पालतीवर असतो म्हणून म्हटलं.
तुला ना सारखे त्यांचेच भास होता, तुला कधी माझे भास झालेत का?
नाही तर कोणी नाही.
अरे बाबा बैस
आयला का बघ कुत्र होतं काय नव्हत्या.
बघ, आणि तुला तर नुसतं कसले न कसले भास होता.
हा अरे पण ते काय आलं की हा त्याला इथं काय नाही तिथं जे येऊन बसावं लागलं.
गेलं ते कुत्र. मी तुला म्हटलं ना, आपल्या प्रेमाचे खूप दुश्मन आहेत.
नक्की आपल्या प्रेम म्हणजे कोणीतरी
बापरे, अरे काहीतरी होतं इथं, चावलं मला.
येतो आईला, हिच्या तर काही नाही.
हे भगवान, बापरे चावलं का रे मला?
आईला, अरे हिच्या तर कोण नाही.
हिच्यात
आईला सुने, हे इथं इथं कोणी भूत बीत तर नसेल ना असं?
आव! काय माहिती.
ते नळी तर कोण नाही, ह्यो नळी तर कोण नाही. पण कुत्र म्हणत ते कुत्र गेलं. आधी मला डवचिलं, आता तुला डवचिलं.
तू येताना भूतासोबत घेऊन नाही आला ना?
अरे मी कशाला भूत आणून तुला भेटायला आल- यायचं म्हणले भूताला घेऊन येईन का मी?
सेंट मारून नव्हता आलं ना?
नाही बाबा. अयो.
बापरे रघु, एक काम कर, त्या ह्याच्यावर जाऊन बसू आपण.
हा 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 चल. आईला आपल्या प्रेमाची कोणावर तरी दृष्ट लागली राव. एक तर आपण कधी नव्हतो ग- गप्पा मारीत बसलो.
हे ना सगळं तुझ्यामुळेच होतं. तू का गावात बोंबे टाकायला येतो काय माहिती.
हा, माझ्यामुळं काय, मी एवढं अं, हे करून आलोय बोलायला तुझ्या संग, म्हणलं कधी नव्हत बोलणं होईल, आणि काय जे तिकडं कोणीतरी दिसत.
माझ्या तर तानभूकच पळून गेली. शी, म्हटलं बोल. काय झालं?
आईला
काय रे,
आईला कोण आहे इथं?
आता काय झालं तुला?
इथं आईला
सगळी साडी खराब केली आणि माझी.
आईला नवी तर कोण नाही.
बघू.
आईला बघ ना.
हा रे रग्या,
सुने, इथून चल पहिलं आपलं, आपण कुठतरी निवांत जाऊ आणि गप्पा मारू.
नक्कीच भूत घेऊन आलाय तो सोबत. चाल.
हायला, इथं नक्की कोणीतरी आहे.
बापरे,
चल प- आयो!
काय रे आता काय?
आईला कोणी खरे मारले परत?
म्हणजे तुला परत मारलं का?
अयो हो हो.
हे रघु, मला ना आता खरंच भीती वाटायला लागली. कुणी आहे का काय?
येतो आईला नळी तर कोण नाही. सुने, पळ इथून, चल लवकर.
हं? का बरं भूत मागं लागलं काय?
अरे चल, इथं कोणी कोणीतरी आहे इथं. चल पटक्यान. तुला येताना बघितलं नाही ना कोणी?
नाही, मला तर नाही बघितलं बाबा कोणी.
हं? मला असं कसं भास होतो रे आपल्या माग कोणी आहे म्हणून.
कुठे? मला तर कोणी दिसत नाही
येते. चल आपण इथं बस.
इथं. कोणी बघितलं मग?
इथं कोणीच नाही राहत नाही, काय नाही इथं कोणी. बस बस इथं चल.
कुठे बसायचं? बापरे, पर दम लागलाय रघु मला.
हा रे, तिथं निवांत बसलो होतो, म्हणलं कोणी या नाही इकडून तिकडून.
नक्कीच भूत भीत असेल ना बाबा.
कायचं भूतान कायचं काय, ते कुत्र होते. अरे भूत बीत कायचं, सगळे अंधश्रद्धा आहे. ते कुत्री असेल आणि तिचे ते पिल्ल असतील.
बरं बाबा, तू म्हणतोय तर ठीक आहे.
बरं जाऊ दे, मला काय म्हणायचं.
काय रे,
अयो, याच्यात काय आहे?
आता काय झालं?
आता इथं कोण आलंय?
मला तर वाटतं ना नक्की तुझ्या माग भूत लागलं होतं बाबा. रघु, नक्की तो बायकोचं भूत त्या माग लागलं असं.
हा, एक काम कर, चल आपण ऐक, चल तू ऐक राव.
कुठे कुठे पाहायचं आता?
सुने हळूच बर का.
रघु
काय भारी दिसते रे वरून डोंगरावरून खाली, एकदम असा छान निसर्ग सौंदर्य. इकडं कोणीच येणार नाही आता, हळूच चल.
पण मला दम लागला, मला दम लागला त्याचं काय?
हा दम लागला.
एवढं पळवत आणलंय, आजचा दिवसच भंगार आहे आपला.
हा ना बरं, कोणी दिसेना पण आपल्या माग कोण आहे का नाही कधी.
चला आता
इथं फुलावर बसू.
पाणी नाही.
अश्विनी हा काय?
रघु इकडे तुला एक दाखवते. ती बघ ती नळी,
अयो
तिकडचं नसेल ना परत एखादं भूत,
चल, ही नळी कुठं ही नळी कुठं इथं.
पण सेम येणार आहे.
अरे ती नाही, ती आपण इथं बसू ना फुलावर.
हा बाबा ते
त्या नळीसारखे नळी किती का असतात.
एकदा ओळखीचं निघाला ना लय मोठा प्रॉब्लेम होईल बरं.
हा ओळखीचं कोण येत नाही इथं. तू नवरा तिकडे मुंबईला बस. अयो मला असं वाटतंय सुने, ते दिन्या तर आपला पाठलाग नसेल ना रे करीत तिथं नळीत.
काय सांगता येत नाही बाबा, आज लय पळवलंय नासक्याने तो जरा.
तुला येताना बघितलं का त्यांनी?
नाही रे, मी तर मी जेव्हा कुणी नव्हतं ना तेव्हाच घराच्या बाहेर निघाली होती.
मग पहिला तुला येताना बघितलं नाही, मला येताना बघितलं नाही, मग भानगड काय झाली?
मी नक्कीच म्हणते, मला ना नक्कीच वाटतं भूतच असणार बघ.
अयो सुने, अयो तक तो दिन्या पारी सरपंच आणि सरपंचाचं त्यांनी तो ठेकेदार आणलाय.
हा हा मग
आगा का का
हम्म.
गाडी कस काय थांबली इथं?
थांबले असेल, कुणाला लागला असेल काहीतरी.
अयो अयो दिन्या उतरलाय.
काय झालं तुला दिन्या?
अयो तक ती पारी सरपंच ती आले तर. अयो पाच सरपंचला आणलंय. अगं एक दोन तीन.
उठ. ए, इकडं इकडं
हा काय दिसत नाही मला.
काय काय ए सुने ए सुने गाव कोळपे माझ्या नवऱ्याच्या माग
हा आता नाही दिसलं.
अय नीट बोल बर का, तुला मी आता सांगते हा.
लागले. हा काही लाज लज्जा काय आहे का रे?
तू गाव कोळपीत असाल.
हा घर घुसाती का माझ्या घर घुसाती?
कोण आहे?
मी नाही रे का त्या घर घुसायला, हाय का तुझ्यामध्ये घर
हा
कोण पारी
घुसायला?
काय तू माझ्या नवऱ्याला कस काय घेऊन आली इकडं?
पार
राग्या
आणि बोलताना नीट बोल काय, तुला आता सांगते.
पारी सारखा आवाज येत आहे का?
पारी मीच आहे मीच पारी इकडं बघ.
आणि सरपंच बी आलेत, सरपंच पण आहेत, तुला दिसायचं नाही आता.
हा कुठं आहे सरपंच?
पाय सरपंच सोंग पाहिलं का कशी
हा
देण्यात तू याव.
फिती ती?
हा मीच आहे. हा
सुने कुठं गेली?
मी इकडे मी ना.
सरपंच पा कशी फिती ती माझ्या नवऱ्याला. वय काय लाज आहे का बाईला?
ए बाया,
अयो
ए, तर काय झालं नेमकं राग्याला?
अहो सरपंच साहेब त्यांना ना काय माहिती काय झालं, त्यांना ना दिसतच नव्हतं, मग मी त्यांना इथपर्यंत घेऊन आले, इथं बसले म्हणलं बसा.
इकडं कशाला आले डोंगरात तुम्ही?
अहो मला ते इथं
आम्हाला
इकडं बघ.
भेटले.
कोण आहे तू?
मी पारी पारी तुमची बायको.
पार मला बायको आहे का?
हा बायको आहे का?
त्यांना काहीच आठवत नाहीये.
किती बायका आहे अशा?
अरे याच्या का डोक्यावर परिणाम झाला काय? रगे रघोबा काय झालं?
हा हा सरपंच सारखा आवाज आहे.
हा सरपंचाचे
हाय का?
घ्या आता घ्या.
काय काय झालं नेमकं?
काय झालं मला? बुद्धी भ्रष्ट झाली, दिसायचं कमी झालं.
ए आणि मग तू कस काय घेऊन आली?
हा
अहो मी घेऊन आले म्हणजे मी चालू ते रस्त्यानी, ते मला इथं दिसले.
काय काय सटवे, माझा नवरा तुला दुसऱ्याचा नवरा दिसला का?
या दिनेने सगळं
माझा नवरा दिसला का तुला?
अंगाला झटू नको.
ऐ ऐ ए, ए थांब जरा ऐकून घे.
ए खाली आवाज कर.
का रे तू सांगितलं त्या नळ्यात घुसा घुशी काय सगळं आम्हाला सांगितलंय,
हा मग सगळं नळीवर गप्पा मारित होते थोडं.
आणि तू यांनी यांनी पाळत ठेवली आणि मग हे पारीकडे आला, पारी माझ्याकडे आली आणि मग आम्ही इथं आलो, ते
हा काय
साप खोट आहे.
माझ्या गाडीत आलो.
काय खोट आहे?
आणि आणि तू म्हणते काय नाही झालं, आता मग तुला गुलगुलू गप्पा मारीत होती.
अहो सरपंच साहेब, हा ना माझ्या डोळे मारतो, तुम्हाला माहितीये का?
हा
म्हणजे
याचे माझ्या डोळे, हा सारखं मला म्हणतो माझ्याशी लग्न कर.
अगं मग करायचं ना, जवान आहे तो, जवान
हे चुप का तो?
आ, ए थांब, म्हणजे
म्हातारा धरला. हा
अरे तू इकडे रे.
हा ती पारी पारी धरा
हा माझा हात आहे.
आणि दिन्या कुठे आहे?
तिला, पारी ती.
दिन्या
हा दिन्या.
आहे ना मी इथंच आहे. आयो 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 सरपंच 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 बघा हे सरपंच साहेब.
हा? तू सांगतो का? तू सांगत होता सगळं? हा?
आयो आयो आयो
तू सांगत होता सगळं?
दिसत नाही म्हणे हे बरं.
आता लागलं ना दिसायला अचानक.
काय आता दिसायला लागलं?
ए, ए, पारे पर थांब थांब थांब,
आता दिसायला लागलं? हा थांबा सरपंच, तुम्ही मस्त
नाही
हे
थांबा थांबा.
नाही
काय भांडणाचं ठिकाण आहे का?
आता दिसायला लागलं.
ए, गप.
अरे चार चौघात नवऱ्याला नाही बोलू.
ए
नवरा नाही बोलू, नवरा बाय घेऊन हिंडतो तवा.
सर
हे भांडाय थांब ना, घरी जाऊन भांडणं करा ना, काय करायचे ते. इथं कुठं हे बघा तिथं ते बघा लोक थांबले तिकडं. हा
बघा ते सगळं येणेच केलंय ना
सोडा
सरपंच.
काय चाल
तुम्ही तुम्ही स- ह्या- सगळं सोडा बरं तुम्ही आता हे.
सोडा त्याला.
रघु सोड त्याला.
हा?
वर अक्षय इकडं.
दिन्या दिन्या तू काय केलं नेमकं?
काहीतरी तुम्ही तोडगा काढा सरपंच.
अहो
मी काय नाही केलं, मला वहिनीने सांगितलं
काय केलं याने? दिन्याने काय केलं त्याला का म्हणून आणता?
अहो आमचं आमचं दोघांचं आज बोलायचं ठरलं होतं.
हा
घ्या.
बहुतेक यांनी काय केलं असेल दिन्यानी.
तुमचं लपड आहे म्हणायला बोलायचं तर
ओ नाही नाही सरपंच साहेब,
नाही नाही
मग
ओ गप तू, मी सांगते ऐका. अहो सरपंच साहेब, मी ना यांच्याकडे मदत मागितली कारण कारण की हे मला चांगलं ओळखतात.
काय?
नवरा डोंगराला घेऊन हिंडायचा माझा, ही मदत मागायला गेलती नवऱ्यापाशी माया.
ए बाई, तोंडाला नीट आळा घाल, नाही तर काय पण बोलू नको.
हा लय लय साजूक तुपावा नाही तू, दिसत दिसत तो आकार.
हायच मी.
हा
नाही नाही तू चांगली.
हा
हा लय चांगली
बर
हे
बोल बोल सुनीता, तू बोल.
घे जमून.
अहो सरपंच साहेब, तर तुम्हाला माहिती माझा नवरा इथं नाहीये, मी एकटीच राहते, सासू सासरे पण नाही.
हा हा
असं परपुरुषाने माझ्या घरामध्ये डोकवलं, हे केलं ते केलं,
अरे दिन्या लाज वाटते का तुला?
कोण मी?
रात्री येऊन
ती काय सांगते
रात्रीचे त्रास देतो मला.
सरपंच,
रात्री येऊन काड्या वाजितो.
म्हणून म्हणून तू यांचा आधार घेते वय?
हा
हा
ए मग तसं काही नसेल
अहो
हे सगळं
यांचा पारे
सरपंच, बर पुरुषाला घेऊन हिंडती डोंगरा डांगरांनी वय.
हे सगळं तिनं मला सांगायला इथं आणली.
सांगण्या असं आहे वय,
हा
नाही नाही
हा
पण मग तिकडं सांगायचं ना.
हे बघा, हे बघा कसं
खोटं बोलत नाही मी, खोटं बोलत नाही
ऐका, ती
मिठा मारतो, बघा कसं मिठा मारतो.
ए तिला काय हात लावतो रे?
तिथं तिथं सांगत होती ती.
मी, सरक म्हणलो.
हा
आणि ह्योच त्या पुलाच्या नळीतून आमचं सगळं ऐकत होता, आमच्या मागं लागला म्हणून आम्ही तिथून पळून इकडं आलो.
आणि तितकंच नाही सरपंच साहेब, आम्हाला त्याने लाकडाने मारलं, दगड पण मारले, म्हणून आम्ही घाबरलो, म्हणून इकडे आलो.
सरपंच हे सगळ्यात खोटं बोलत आहे, दोघं रिटून बोलू राहिले तुम्हाला.
आणि काय काय सांगितलं वहिनी तुम्हाला माहिती आहे ना?
हा सगळं माहिती सरपंच मला, यांचं गुटरू मुटरू आहे, गुटरू मुटरू आहे दोघांचं.
सगळं जे एक ना एक गोष्ट सांगितली मी, कोणती सोडली नाही.
हा
बरं मग आता याच्यावर काय करायचं, पर्याय काय करायचा?
आता पहा आता सरपंच तुम्हीच काय करता. माझा नवरा धड नाही हो, माझा शिक्का खोटा निघला सरपंच. हा सांगा बरं, हिला काय नाव ठेवायला जागा आहे मला? आपल्या शिक्का तर
हे बघा सरपंच साहेब कसा पप्पे घ्यायला बघ तुमच्या
बाबा, नाही मी असं बघितलं.
हे बघ तिने लाथ घाली बरं का कमरात.
समोर असे नाटक कर.
आता वहिनी सांगितलं काम केले, पाळा ठेवली का? हे दोघांचं ना चालू आहे, तुम्हाला नाही माहित सरपंच.
मग आता काय करू या नवऱ्याला?
बघा म्हणजे
काय
सरपंच साहेब आता मी भावाच्या नात्याने बोल
हा माझ्या सगळं लक्षात आलं. एक काम करा, इथं लोक रस्त्यावर ते बघा लोक थांबलेत, बघा ते लोक थांबलेले, ते बघ ते बघ ते बघा ते लोक थांबलेत बघतायत आहे का, ते बघा गाडीजवळ बघ किती लोक बघतायत.
म्हणजे
हा तुम्ही एक काम करा, आता घरी जा राग्या, तू पण तिच्या घरी जायचं नाही आणि तू पण तिच्या घरी जायचं नाही.
नाही नाही ना, मी जातच नाही.
हा? आणि चला निघा,
सरपंच पुरी चव घालून ठेवली का बाई या बाबांनी माझी.
चला गाडीत, चला घरी.
परत तू सांगशील
आ- मी परत काय मी- म्हणजे मी म- वहिनी सांगितलं आयो वहिनी आयो
सांगशील परत तू सांगशील
खरं बोलणार मिरची.
आयो आयो आयो, नाही ना नाही ना.
हो तुम्ही चला, सोडा, चल सोडा, चला
सांगशील परत तू. चला.
खरं बोललं का
अहो मी पायी पायी येऊ का?
चला.
मिरची लागत मिरची. बर का सुने, सांगून ठेवलं नाही म्हणशील परत माझ्या नवऱ्याकडे ना फिरकायचं नाही अजिबात.
अख्ख्या गावात नवरा पाणी पडलं काय?
हा मग काय करशील मला, मारशील काय?
मानावर येऊ दे मग तुला सांगत मी. मी काल तुला मारू, तुला मारायला मग एवढा हात नाही हे झालं.
बघितलं का वहिनी किती चारा चारा बोल.
तू ग बस बर का, तुला मी शेवटचं सांगते, नाही तर मारीन तुला मी. हा
चोर तर चोर वरून शिरजोर.
हा मग
गपचूप बसते का दिवस सरपंचाला आवाज पुढं
हा बी
तो कसा गपची ऐकतोय झापेवानी.
अय दिन्या, मी गप आहे म्हणून नको हे नको करू, मला बोलायला नको लावा, परत सांगितलं म्हणशील.
चोराची चोरी पकडली ना
एकांतात भेटू दे त्याला मग सांग.
नाही तर. सरपंच साहेब बरं झालं तुम्ही टायमाला आले, नाही तर एवढ्या मारा मारा झाल्या असत्या ना विचारूच नका.
काय मारामारी झाली असते?
काय बघते माझ्याकडं, ते काहीतरी विचारतंय.
ए भांडणं इथं गाडीत नका करू, माझ्या गाडीत भांडणं नाही करायची.
अगं उगाय सरपंच आले म्हणून वाचले तुम्ही दोघं, नाही तर तुमचा हा नाही तर काय करशील?
तुझं लय होत आहे बर का, तू आवाज खाली कर, तुला शेवटचं सांगते. हा ते झिंजत धरीन मग मी.
ए उतर खाली चल निघ इथून.
तू तर सरपंचची गाडी नाही.
ए अरे गाडी माझी आहे, तुमचं कुठं उतर उतर चाललंय?
सुनीता सुनीता गप बस तू, न नक नको तिच्या नादी लागू, गप तू.
ती कसं डोकं लावते, तिच्याशी बोलत कोण आहे?
हा मग लागतो या नादी मग.
पागल कुणीकडची.
बघितली का
ये रे बाबा
ए, चुप रे, चुप.
वहिनी कोणाची बाजू?
अरे असंच आहे असंच आहे, याला घरी येऊन दे रे, दाखवते चपाटा मा काय. हा बायको आहे म्हणून दाखवते मी काय ती, चांगला चपाटा दाखवते निब्बार.
त्या अशा वागण्या बाय बाय तोंड का इथं सोडूनच देतो एकदाच.
बघ कसं दात काढता अक्षय पाहिलं का?
मग बघा मग तो मुद्दा मग करतो तो.
जाऊ दे सुने, हिची ना एकदा चिरोज, तू फक्त लग्न कर माझ्या संग, बघ हिचा कसा कार्यक्रम करून टाकीन.
मी खरंच कर, मला ना लई राग यायला लागला आता तिचा. काही काय बोलते मला ती, एवढं तर माझी सासू असेल तर ती पण नसती बोलली.
बघ ना.